तू सगळ्यांच्या आधी हजेरी लावली आहे.
आज आहे गणपतीचा तिसरा दिवस आणि वाटण्या चालू आहेत. इडली सांबार चटणी, इडली सांबार चटणी चटणी.
चला, साऊथ इंडियन आयटम. तू सगळ्यांच्या आधी हजेरी लावली आहे.
आज आहे गणपतीचा तिसरा दिवस आणि वाटण्या चालू आहेत. इडली सांबार चटणी, इडली सांबार चटणी चटणी.
चला, South Indian item.
South Indian item आहे. ऋतूने खायला सुरुवात केली. काय बुमा, काय इडली काय आहे? शी असे नाही खाय.
दाखव इडली, दाखव इडली, दाखव.
हे बघ इडली.
ए शाबास.
हे बघ इडली.
ही दाखव दे.
हा? काय इडली सांबार चटणी चटणी.
काय रडतोय?
चला बसा, चला करा सुरुवात करा.
चटणीमध्ये.
नुसता गोंगाट आहे गोंगाट. इडली सोबत फरसाण पण आलाय.
कालचा उरलेला मिसळचा.
कालचा मिसळचा फरसाण आलाय. कॉकटेल.
थोडा थोडासा.
मेंबर वाढल्यात असते असते.
क्वांटिटी वाढले. मॅनोने 30 इडल्या खाल्ल्या माझून.
ऋतू किती खाणार आहे?
तू किती खाणार आहे?
तीन खाल्ल्या काय?
भूमा.
भूमी काय काय ऊ?
हो. भारी उलट त्यांना टेस्ट चांगली आहे.
खाते तू? काय खाते बघू.
ते होते शेव.
गाण्यांचा गाणी नाचताना गौरींच्या दिवशी का उद्याच?
थोड्या वेळात गाणी काय गाण्यांचा कार्यक्रम आहे.
पेऱ्यांची गाणी.
पेऱ्यांची गाणी. ऋतूचा कॉकटेल बघा.
कातडा करून टाकला कातडा.
खताडा करून टाकलाय. दात पण खताडे आलेत. मांडवणीचे दोन पाहुणे वाढलेले आहेत, भाचा एक आणि भाची. बघू ग तोंड, बघू तुझं तोंड.
एक हिला चटणी आवडत नाही आणि ह्यो याला सांबार आवडत नाही.
या, अरे इडली सांबारच आहे ही.
आणि दिसतोय तर अण्णा दिसतोय कर्नाटकचा, पण इडली सांबार काहीच नाही.
मम्मी तू काय खाते ग? काय खाते तू? काय खाते?
शेव.
काय पाहिजे तुला? काय पाहिजे? काय पाहिजे? काय पाहिजे? ई काय पाणी पाहिजे? ई काय पाणी? पाणी बोलली. दे दे पाणी दे.
तो बघ कसा खातो इडली. तू खाते?
भूमी हे बघ कोण इकडं.
ऐकर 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 कर, कर.
नवीन पाहुण्यांची एंट्री झाली. त्यात एक डॉन आहे. अरे डॉन आहे, बुरा डॉन आहे आणि एक काला डॉन आहे.
बुरा डॉन, बुरा डॉन. तेरे नावाली.
काय पातला बितला का काय तू?
लाद्या लाद्या टरकवल्या. ज्ञानोदय 30 वेळा घाला म्हणतात.
समीक्षण चांगला हात मारलाय. घरी किती खाते का? अरे पांडुरंग पण आले काय? पांडुरंग शास्त्री शेंडीवाले. अशा प्रकारे पहिला राऊंड झालेला आहे. एक पंगत उठली, आता दुसरी पंगत. पहिला राऊंड झाला, दुसऱ्या राऊंडला सुरुवात. एवढेच राहिले का आता? सांबारलाही राहिला. हे दोन आहेत सागे बागे, आलेत मस्ती करायला ते इथे. ऑर्डर दिलेली ना गाणे म्हणायची, वेणगावच्या वाडीतले आहेत या.
मासा पकडणार मी, बोल ना. मासा पकडी.
आता थोड्याच वेळात गाणी सुरू होणार आहेत. बोल बोल बोल.
मी या भाऊला बोलले ना, या आमच्या घरी. मग तिथं आला मी एवढं नाचत होते.
बरं का, सुरुवात करा, चला सुरुवात करा. बरं बरं, सुरुवात करा, चला.
फुले तर फुल.
नाही घेतला मी त्याला, राहू दे. अरे राहू दे ना.
किती बाई फुलाची पानाची पानाची ग, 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 किती बाई फुलाची पानाची पानाची ग.
हा, काय? थांब जरा, थांब.
अशी माझी नणंद कुदानी कुदानी ग, अशी माझी नणंद कुदानी कुदानी ग.
ग, तिने माझी वेणी मोडिली तोडिली ग. तिने माझी वेणी मोडिली तोडिली ग. तिने माझी वेणी मोडिली तोडिली ग. फुलानी ग मालानी ग फुलबागेते. फुलानी ग मालानी ग फुलबागेते. तुला ग माली बोलावितो फुलबागेत. तुला ग माली बोलावितो फुलबागेत. बोलावितो फुलबागेत. कशाला मेल्या बोलावितो फुलबागेत. कशाला मेल्या बोलावितो फुलबागेत. कशाला मेल्या बोलावितो फुलबागेत. कशाला मेल्या बोलावितो फुलबागेत. तुला ग गंठन घडवितो फुलबागेत. तुला ग गंठन घडवितो फुलबागेत. तुला ग गंठन फुलानी ग मालानी ग. फुलानी ग मालानी ग फुलबागेत. तुला ग माली बोलावितो. कशाला मेल्या बोलावितो
देईल.
एक शंकर पार्वती, एक शंकर पार्वती, एक शंकर पार्वती, एक शंकर पार्वती, एक शंकर पार्वती.
पार्वती बाई सरी नायाला, पार्वती बाई सरी नायाला,
पार्वती बाई सरी नायाला, पार्वती बाई सरी नायाला,
पार्वती बाई सरी नायाला, पार्वती बाई सरी नायाला,
पार्वती बाई सरी नायाला, पार्वती बाई सरी नायाला.
तिने अंगाचा मार काढिला, तिने अंगाचा मार काढिला,
तिने अंगाचा मार काढिला, तिने अंगाचा मार काढिला,
तिने अंगाचा मार काढिला, तिने अंगाचा मार काढिला,
तिने अंगाचा माल काढिला, तिने अंगाचा माल काढिला.
देव गणपती बनविला, देव गणपती बनविला,
देव गणपती बनविला, देव गणपती बनविला,
देव गणपती बनविला, देव गणपती बनविला.
देवा गणपती बनविला ग, देवा गणपती बनविला ग.
गणपती उंदरावर बैसला ग, गणपती उंदरावर बैसला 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 ग.
पायी उंदराचा निष्ठला ग, पायी उंदराचा निष्ठला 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 ग.
देवा गणपती पडला ग, देवा गणपती पडला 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 ग.
वरून चंद्राने पाहिला ग, वरून चंद्राने पाहिला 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 ग.
अशी आनंदी चतुर्थीला ग, अशी आनंदी चतुर्थीला ग.
अशी आनंद चतुर्थीला ग, अशी आनंद चतुर्थीला ग.
अशी आनंदी चतुर्थीला ग, अशी आनंदी चतुर्थीला ग.
अशी आनंद चतुर्थीला ग, अशी आनंद चतुर्थीला ग.
याला वरू नका कोणी, याला वरू नका कोणी.
तुम्ही काय करते? गाण्यांचा प्रोग्राम झालेला आहे, आता खादीचा बाजार चालू आहे. घ्या घ्या, खा खा खा, दमल्यात तुम्ही. हा ना, हा ना, हा ना तुम्ही.
हा हा, खा चकली खा. गाण्यांसोबत आजचा दिवस संपलेला आहे. आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Good night.